उपवासाचे पापड बनवताना साबुदाणा किती वेळ शिजवायचा, त्यात पाणी जास्त झालं तर काय करायचं, मिश्रण पातळ झालं तर पापड चिरतात सुद्धा. पण असं काहीही न करता साबुदाणा न शिजवता खमंग खुसखुशीत असे उपवासाचे दोन पदार्थ एकाच मिश्रणापासून बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत असे kurkure आणि त्याचसोबत पापडसुद्धा. एकाच मिश्रणापासून तुम्ही दोन वेगळे पदार्थ बनवू शकता. पापड बघा 4 पट फुलतो. खमंग खुसखुशीत असे हे पदार्थ बनवायला जितके सोपे आहे, खायला तितके चविष्ट. उपवासाचे हे साठवणीचे पदार्थ बनवताना साबुदाणा अजिबात शिजवण्याची गरज नाही. तर मग चला बनवूया आजची ही झटपट साधी सोपी अशी रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. उपवासाचे हे पदार्थ आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. एकाच मिश्रणापासून दोन पदार्थ बनवायचे आहेत. त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा घेतला. जाड किंवा बारीक कोणताही साबुदाणा तुम्ही वापरू शकता. वाटीने जर मोजून घेतला तर 2 वाट्या आणि कपाने मोजून घेणार असाल तर 4 कप साबुदाणा घ्यायचा. 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यावर जी पावडर असते ती काढून टाकायची. तर साबुदाणा चांगला स्वच्छ धुवून घेतला, पण हा भिजवायचा सुद्धा आहे. पण भिजत घालताना यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, तर गरम पाणी घालणार आहोत. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आणि पाणी चांगलं गरम करून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस बंद करायचा आणि गरम पाणी लगेचच साबुदाण्यामध्ये घालायचं. साबुदाण्यामध्ये गरम पाणी थोडं जास्तच घालायचं आहे. बघाल तर साबुदाणा भिजून 1 इंच पाणी त्यावर राहील एवढं पाणी यामध्ये घातलं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कमीत कमी 6 ते 7 तास तरी साबुदाणा भिजत घालायचा आहे. जर पाणी कमी झालं तर साबुदाणा कडक राहील, व्यवस्थित भिजला जाणार नाही. आता यावर झाकण ठेवायचं आणि साबुदाणा 7 तास भिजत ठेवूया. जर तुम्हाला सकाळी पापड करायचे असेल तर रात्री साबुदाणा भिजत ठेवायचा. सकाळी बघाल तर अगदी व्यवस्थित साबुदाणा भिजला आहे, छान फुलला सुद्धा आहे. त्यामुळे साबुदाणा भिजवताना यामध्ये थोडं गरम पाणीच घालायचं. व्यवस्थित साबुदाणा भिजला आहे. जर साबुदाणा बघाल तर व्यवस्थित भिजला आहे, त्यामध्ये जरासुद्धा कण राहिलेले नाही. असाच साबुदाणा भिजवून घ्यायचा आणि लगेचच बटाटेही शिजवून घेऊया. त्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतले, कुकरमध्ये घालून 2 ग्लास पाणी घालायचं. मध्यम आचेवर कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे बटाटा अगदी व्यवस्थित शिजला जातो. बटाटा आणि साबुदाणा समप्रमाणात घ्यायचा आहे. अर्धा किलो बटाटा, त्यासाठी अर्धा किलो साबुदाण्याचा वापर करायचा. शिजवलेले बटाट्याची ही साल काढून घ्यायची. बटाटे गरम आहे तोपर्यंतच ही सगळी प्रोसेस करायची. बटाटा साबुदाण्याचे पापड बनवताना नक्की बटाटा वापरायचा कोणता, कारण बाजारामध्ये वेगवेगळे बटाटे येतात, त्यापैकी नक्की कोणता बटाटा वापरला तर पापड लालसर होणार नाही. या पदार्थासाठी तुम्ही कोणताही बटाटा वापरू शकता. बाजारामध्ये नवीन बटाटा विकत मिळतो, तो सुद्धा वापरला तरी चालेल, पापड अजिबात लालसर होत नाही.
बटाटा व्यवस्थित स्मॅश करून घेतला की लगेचच त्यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा आणि बटाट्याचं हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1 किलोच्या प्रमाणामध्ये पापड बनवलेले आहे. तुम्हाला हवं तर यापेक्षा जास्तही बनवू शकता. सगळं साहित्य दुप्पट करून घ्यायचं. अगदी साधं सोपं प्रमाण आहे, त्यामुळे कुणीही सहज बनवेल. हे चांगलं मिक्स करून घेतलं की लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालायचं आणि यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे मिश्रण बारीक होईल. पण पाणी गरम घालायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. साबुदाणा बटाट्याचं मिश्रण दळत असताना त्यामध्ये गरम पाणीच घालायचं, थंड पाणी वापरायचं नाही. पण फार जास्तही पाणी घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होईल. एकदम बारीक हे दळून घ्यायचं आहे. फक्त एवढीच प्रोसेस करायची. बघाल तर एकदम पांढरं शुभ्र असं हे मिश्रण तयार झालं, त्यामुळेच तर पापडही अगदी पांढरे शुभ्र होतात. साबुदाणा आणि बटाट्याचं सगळं मिश्रण अशाच प्रकारे दळून घेतलं आहे. लागेल तसं थोडंसं गरम पाणी घालायचं आणि बॅटर मिक्सरवरनं दळून घ्यायचं. सगळं मिश्रण दळून झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये मीठ घालायचं. वाळवणीचा कोणताही पदार्थ बनवताना त्यामध्ये मीठ जास्तीचं घालायचं नाही, कारण पदार्थ सुकल्यानंतर त्याची चव खारट लागते. यासाठी मी फक्त 2 चमचे मीठ घातलं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडं जास्तही घालू शकता, पण मी म्हणेल वाळवणीचा पदार्थ आहे, पदार्थ खारट होऊ नये म्हणून मीठ थोडं कमीच घाला. आता लगेचच हे व्यवस्थित मिक्स करायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, इतपत घट्टसर हवी, यापेक्षा पातळ नको, कारण सुरुवातीला आपण या पिठापासून kurkure बनवणार आहोत. खूप पातळ जर मिश्रण असेल तर kurkure व्यवस्थित होणार नाही. यामध्ये गरम पाणीसुद्धा घातलेलं नाही. मिश्रण दळताना जेवढं पाणी वापरलं तेवढ्याच पाण्याचा वापर केलेला आहे. उपवासाचे साठवणीचे जरी पदार्थ असतील पण त्यामध्ये जरासुद्धा तेलाचा वापर केलेला नाही. आता अर्ध मिश्रण वेगळं काढून घेतलं, कारण सुरुवातीला आपण kurkure बनवणार आहोत. साचा मशीन न वापरता बनवलेले हे kurkure बनवायला अगदी सोपे. त्यामध्ये 2 चमचे चिली फ्लेक्स घातली. फक्त चिली फ्लेक्स वापरला आहे. तुम्हाला हवं असेल तर जिरेसुद्धा वापरू शकता. आता मीठ सुरुवातीलाच घातलं त्यामुळे वेगळं मीठ घालण्याची गरज नाही. पण जर बॅटर फार घट्टसर वाटत असेल तर पाव कप गरम पाणी घालायचं, थंड पाणी वापरायचं नाही. हे बॅटर तयार झालं. इथे मी घेतली आहे पायपिंग बॅग. त्याऐवजी तुम्ही दुधाची, तेलाची कोणतीही प्लॅस्टिकची पिशवी वापरू शकता. त्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचं. मावेल एवढंच बॅटर त्यामध्ये घालायचं आणि लगेचच यापासून kurkure बनवायचे. खरं तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. यासाठी साचा मशीन वापरण्याची अजिबात गरज नाही. घरातल्याच उपलब्ध साहित्यापासून तुम्ही वर्षभरासाठीचा साठवणीचा आणि उपवासाचा हा खमंग खुसखुशीत पदार्थ अगदी सहज बनवू शकता. पण हे kurkure बनवताना फार पातळ किंवा फार जाडसर बनवायचे नाही, मध्यम आकारातलेच बनवायचे आणि फार मोठेही बनवू नका, असे छोटेच बनवा म्हणजे ते लवकर सुकतात. आता लगेचच जे काही मिश्रण शिल्लक राहिलं आहे त्यापासून पापड बनवायचे. पण बऱ्याच जणांचे अशा कमेंट्स आहेत की या पद्धतीने बनवलेले पापड चिरतात.
अजिबात पापडांना चिरा पडणार नाही, फक्त ही एक जास्तीची स्टेप करा. गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि या मिश्रणामध्ये 3 कप कडकडीत उकळतं पाणी घालायचं आहे. ही स्टेप फक्त पापड बनवतानाच करायची, पण जर तुम्ही kurkure बनवणार असाल तर यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही, असेच तुम्ही kurkure बनवू शकता. गॅस एकदम कमी आचेवर ठेवून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पापडासाठीचं मिश्रण थोडंसं पातळसर हवं म्हणून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. 1 चमचा जिरे आणि 1 चमचा यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घालून व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे किती वेळ शिजवायचं? गॅस एकदम कमी आचेवर ठेवून फक्त एक उकळी काढायची. ते सतत हलवत राहा, नाहीतर बॅटर खालून लागतं. बघाल मिश्रणाला एक उकळी आली आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फार जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही, कारण त्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. हलकंसं शिजवून घेतलं त्यामुळे पापडांना अजिबात चिरा पडत नाहीत आणि पापड एकदम परफेक्ट तयार होतात. आता हे बॅटर तयार झालं, गॅस बंद करायचा आणि मिश्रण गरम असताना लगेचच त्यापासून पापड बनवायचे. पापड बनवताना मिश्रण फार घट्टसर ठेवायचं नाही, थोडंसं सरसरीतच हवं तरच पापड व्यवस्थित होतात, नाहीतर ते थंड झाले की त्याला चिरा पडतात. म्हणूनच बॅटर अगदी परफेक्ट हवं. पापड बनवतानाच हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, अन्यथा शिजवण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही यापासून kurkure सहज बनवू शकता न शिजवता, कारण बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स होत्या की या पद्धतीने बनवलेले पापड चिरतात, म्हणून ही एक्स्ट्राची स्टेप करून घ्यायची. एकाच मिश्रणापासून पापड बनवा किंवा kurkure हे लगेचच उन्हात सुकवून घ्यायचे, पण जर ऊन येत नसेल तर पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता. लगेचच बघा तर ते कडक होतात, पलटवून घ्यायचे आणि दोन्हीही बाजूने छान कडकडीत होईपर्यंत सुकवायचे आहे. आदल्या दिवशी पंख्याच्या हवेखाली सुकवले तरीसुद्धा चालेल, दुसऱ्या दिवशी मात्र ते चांगले उन्हामध्ये सुकवून घ्या, कारण वाळवणीचा पदार्थ आहे, वर्षभर चांगला राहावा, त्याला बुरशी लागू नये, ते खराब होऊ नये म्हणून उन्हात एकदा सुकवायचेच आहे. तर दुसऱ्या दिवशी मी पुन्हा एकदा हे उन्हामध्ये चांगले कडकडीत सुकवून घेतले. पापड बघाल तर एकही पापड चिरलेला नाही, एकदम पांढरा शुभ्र हा पापड तयार होतो. एकही पापड चिरत नाही. ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. तुम्हाला हवं असेल तर फक्त kurkure बनवा किंवा पापड. उपवासाचे हे दोन्हीही पदार्थ बनवायला अगदी सोपे आहे, कुणीही सहज बनवेल. साबुदाणा बटाट्याचे kurkure असो किंवा पळी पापड, दोन्हीही रेसिपी तुम्ही एकाच मिश्रणापासून बनवू शकता. मग तुम्ही कोणता पदार्थ बनवताय हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. लगेचच हे पदार्थ तळूनही बघूया. सुरुवातीला kurkure तळून घेऊ. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये kurkure तळायचे. उपवासाचे kurkure म्हणजे सगळ्यात सोपी रेसिपी, कारण यासाठी साचा मशीन वापरण्याची गरज पडत नाही, नाही मिश्रण शिजवण्याची, कुणीही सहज बनवेल. तळताना तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग पापड तळायचे. अजिबात पापड तळल्यानंतर लालसर होत नाही, एकदम पांढरा शुभ्र असा हा उपवासाचा बटाटा साबुदाण्याचा पापड.
4 पट फुललेले खमंग कुरकुरीत असे उपवासाचे हे दोन्हीही पदार्थ बनवणं म्हणजे जगातलं सगळ्यात सोपं काम. कारण बऱ्याच वेळा साबुदाणा किती वेळ शिजवायचं, मिश्रण पातळ झालं तर काय करायचं, असे बरेचसे प्रश्न आपल्याला पडतात आणि त्यातूनच खरं तर पदार्थ बिघडतो सुद्धा. पण असं कोणतंही जास्तीचं टेन्शन न घेता अगदी बिनधास्त तुम्ही हे दोन्हीही पदार्थ बनवू शकता. आजच्या या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.